धुळे महानगरपालिकेचा तिरंगा चौक नंदी रोड दवाखाना येथे मनपाचे श्रुतिकागृह आहे. या ठिकाणी रात्रीच्या वेळी सुरक्षा रक्षक नसल्याने रात्री दवाखाना बंद अवस्थेत असतो. वास्तविक श्रुतिकागृह असल्याने सदरचा दवाखाना चोवीस तास सुरू असणे गरजेचे आहे. तसेच या ठिकाणी कर्मचारी नियुक्त करणे देखील गरजेचे आहे. तरी या ठिकाणी तात्काळ चोवीस तासांसाठी कर्मचारी नियुक्ती करण्यात यावी. तसेच ऐंशी फुटी रोड काझी प्लॉट येथे गटार असून सदरची गटार नियमितपणे साफसफाई होत नसल्याने वारंवार चोकअप होत असून सांडपाणी रस्त्यावर येऊन परिसरात दुर्गंधी पसरून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. या ठिकाणी नाला असून त्यात देखील मोठ्या प्रमाणावर कचरा साचलेला आहे. तरी सदरचा नाला जेसीबीद्वारे साफसफाई करावी. तसेच गटारीतील कचरा देखील जास्तीत जास्त कर्मचारी नेमून साफसफाई करण्यात यावी ही विनंती. प्रभाग क्रमांक बारा व तेरा मधून रोजंदारी कर्मचारी कमी करण्यात आलेले असून या प्रभागात साफसफाईसाठी कर्मचारी नेमणूक करण्यात यावी.